शिवसेनेच्या किरण कांबळे यांच्या निवेदनाची भूमी अभिलेखने घेतली दखल. मालमत्ता धारकांना नोटीस देऊन केली मोजणी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज शहर व तालुका संघटन किरण कांबळे यांनी भूमी अभिलेख कार्यालयाला निवेदन दिलं होतं. या निवेदनाची दखल घेऊन मालमत्ता धारकांना नोटीस देऊन मोजणी केली.
मिरज शहर येथील शिवाजीनगर परिसरातील भूमापन क्रमांक 114/1/2 स्क्वेअर 1/3 हा प्लॉट जुना हरिपूर रस्ता येथे असून सदरची मिळकत भूमी अभिलेख मोजणी अधिकारी यांच्या मार्फत करण्यात आली होती. सदर मोजणीच्या वेळी लगतच्या मिळकतधारकांना कोणतीही सूचना न देता मोजणी करण्याचा घाट घातला जात असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज शहर व तालुका संघटक किरण कांबळे यांनी भूमी अभिलेख उपअधीक्षक यांना बेकायदेशीरपणे मोजणी करण्यात येऊ नये, तसेच मिळकतधारकांना कार्यालयाकडून पूर्वसूचना आणि नोटीस बजावल्याशिवाय मोजणी केली जाऊ नये असं निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाची दखल घेऊन भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनी काल संध्याकाळी येऊन सर्व भूधारकांना नोटीस बजावून आपली मोजणीची प्रक्रिया पूर्ण केली. त्यामुळे अधिकाऱ्यांचे किरण कांबळे यांनी आभार व्यक्त केले.
आज जुना हरिपूर रस्ता प्लॉट नंबर 100 सर्वे नंबर 113 हे गेले अनेक वर्षापासून दिवसापासून प्लॉट पाडण्याचा प्रयत्न चालू आहे आणि प्लॉट पडत असताना शेजारी पाजाऱ्यांना कुठलंही पूर्वसूचना न देता भूमिलेखा अधिकाऱ्यांनी प्लॉट मोजणीचा घाट घातला होता. त्यावेळेला घाट घातले असताना मी त्यांना जाब विचारले असताना उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यावेळी उडवाउडवीचं उत्तर दिले असताना मी आमच्या पक्षाच्या वतीनं माननीय वरिष्ठ अधिकारी जो पाटील मॅडम आहेत त्यांना भेटून निवेदन दिले. त्या निवेदनांना मी असं म्हटले होतं की मोजणी करत असताना लगतच्या मिळकतधारांना कळवणं हे महत्त्व आहे. त्यामुळं त्या पाटील मॅडमना मी निवेदन दिले असताना परत मोजणीच्या वेळी सगळ्या लगतदारांना पत्र देऊन आज ते मोजणी करत आहेत. त्यामुळं त्या प्रशासन अधिकाऱ्याचं मी आभारी आहे व माझ्या शिवसेनेच्या पत्राचं दखल घेऊन मोजणी होत आहे, त्याबद्दल मी प्रशासनाचा आभारी आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.